नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. कर्जमाफी, सोयाबीन, कापूस भावांतरही नाही. अर्थसंकल्पात शेतकऱ्यांच्या पदरात निराशा. ई पीक पाहणीच्या नियमात शिथिलता आणता येणार नाही, मुख्यमंत्री फडणवीसांचं स्पष्टीकरण. कृषी क्षेत्रात AI वापरासाठी धोरण, राज्यातील शेतकऱ्यांसाठी 9710 कोटी रुपयांची तरतूद. कांदा पीक जोमात, महिना अखेरीस काढणी शक्य. खानदेशात कांदा पीक जोमात. निवडणुकीसाठी महिला आणि शेतकऱ्यांना फसवलं, भास्कर जाधव यांची टीका. रब्बी हंगामात करडईची पेरणी वाढली. मराठवाडा पाणी परिषद, पाण्यासारखा पैसा नव्हे, पैशासारखं पाणी जपा. नदीजोड प्रकल्पामुळे महाराष्ट्र दुष्काळमुक्त होईल, राधाकृष्ण विखे पाटील. शेतकऱ्यांचं मरण हेच सरकारचं धोरण. सोयाबीन, कापूस, कांदा आणि तूर दरावरून दानवे यांची सरकारवर टीका. शेतकऱ्यांना दिवसा वीज, गाळमुक्त शिवारवर भर, राज्याच्या अर्थसंकल्पात घोषणा. आश्वासनाचा पाऊस, घोषणांचाही दुष्काळ. शेतकरी लाडकी बहीणला ठेंगा, 45,000 कोटींचा तुटीचा अर्थसंकल्प सादर. लसणाचे भाव 3 वर्षांनी पूर्वपदावर. लसणाचे सर्वसाधारण भाव 50 ते 100 तर 100 ते 150 रुपये किलो. अर्थसंकल्पावरून उद्धव ठाकरेंनी महायुतीवर डागली तोफ, म्हणाले महाराष्ट्र केला कर्जबाजारी. शेतकऱ्यांना गुड न्यूज मिळणार. नमो शेतकरीची रक्कम 3000 रुपयांनी वाढण्याची शक्यता. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.